नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आताच फुरसुंगीचे मैदान पार पडलेले आहे आणि या फुरसुंगीच्या मैदानावर बरेचसे नामांकित आणि टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळाले आणि हेच बैल आता आपणास एकोणीस तारखेच्या मैदानावर सुद्धा पाहावयास मिळणार आहेत. तर फुरसुंगीच्या मैदानावर नाशिक चाळीसगाव या भागामधील बैल फारसे आलेले नव्हते. यामध्ये अर्जुन आणि कॉकटेल हे दोन बैल होते आणि इतर बैल आलेले नव्हते. परंतु या एकोणीस तारखेच्या मैदानावर बकासूर, सर्जा, कॉकटेल आणि सर्व नामांकित बैल येण्याची शक्यता आहे. आणि या एकोणीस तारखेला जो काही आपण फुरसुंगीच्या मैदानावर एक नंबरचा मानकरी बलमा, हा म्हातारा बलमासुद्धा या एकोणीस तारखेच्या मैदानावर येणार अशी शक्यता आहे. तर या एकोणीस तारखेच्या मैदानाविषयी थोडक्यात अपडेट जाणून घेऊया. श्री भैरवनाथ केसरी म्हणून हे मैदान होणार आहे आणि भव्य बैलगाडा शर्यत ओपनचे मैदान हे असणार आहे आणि ठिकाण आहे मौजे विंग, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे हे मैदान असणार आहे. आणि शुक्रवार दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता हे मैदान चालू होणार आहे. या मैदानाची प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये आणि बक्षिसे आहेत. प्रथम क्रमांकासाठी एक लाखाचे बक्षीस आहे आणि दुसऱ्या क्रमांकासाठी सत एकाहत्तर हजाराचे आहे आणि तिसऱ्या क्रमांकासाठी एकसष्ट, चौथ्या क्रमांकासाठी एक्केचाळीस, पाचव्यासाठी एकतीस, सहाव्यासाठी एकवीस आणि सातव्यासाठी अकरा हजार रुपयाचे बक्षीस असणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर सप्तहिंद केसरी बकासूर, सर्जा, कॉकटेल आणि नामांकित बरेचसे टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे. परंतु बकासूर हा शंभर टक्के या मैदानावर आपणास दिसणार आहे. जे बैल आपण फुरसुंगीच्या मैदानावर पाहिले तेच बैल या मैदानावर असणार आहेत. थोड्याफार फरकामध्ये एक दुसरे बैल इथे येऊ शकत नाही, परंतु टॉपचे बैल सर्वच इथे येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.